विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर Congress कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक Congress भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी प्रदेश Congress कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई अबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्दा तसेच शहर Congress च्या सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबाबत त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाले, लोकसभेसारखा प्रतिसाद हा विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्वेत राज्यात आणि सोलापूर शहरात जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात Congress पुढे होती, पण भाजपने षडयंत्र आणि कपट नीतीने EVM मदतीनं विजय मिळवलाय. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मतं आहेत. देशात आणि राज्यात लोक EVM मशीनवर शंका उपस्थित करत आहेत. दिल्लीमध्ये Congress वर्किंग कमिटीच्या बैठकीत EVM मशीनवरची चर्चा झाली. EVM machine विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्यावा त्यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई Congress पक्ष हा देशभरात सुरू करणार आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या आणि जुन्यांना सोबत घेऊन आपल्याला ही लढाई हिमतीनं लढायचंय. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. आगामी निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचं सांगितले. पुढे बोलताना प्रणितीताई शिंदे म्हणाल्या की मी MahavikasAghadi चे प्रामाणिकपणे काम केले, त्यामुळं प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे दिलीपराव माने यांना AB form देऊ शकले नाही. मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. या निवडणुकीत मतदान केलेल्यांना, सहकार्य केलेल्यांना, Congress पक्षासोबत राहिलेल्यांना माझ्या सर्वांचं त्यांनी आभार व्यक्त केलेत. या बैठकीत पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीचं सूत्रसंचालन तिरुपती परकी पंडला यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट केशव इंगळे यांनी मानले.